मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा आता पळतच हॉस्पिटलबाहेर चाललेली असताना काही माणसं तिला तेथे पाहतात आणि म्हणतात की ही तीच मुलगी आहे ना फोटोतली. त्यावेळी आता हो असं दुसरा माणूस म्हणतो. ते आता लगेच त्यांचा पाठलाग सुरू करतात. स्वराचा पाठलाग करत करतच आता ती माणसं खूप पुढे येतात, मात्र स्वरा ही खूपच पळून पळून दमते. त्यामुळे ती डायरेक्ट जाऊन शुभंकरलाच धडकते, कारण शुभंकर आणि अभिषेक हे दोघेही पुढे उभे असतात. मग आता ते माणसं जेव्हा त्यांच्याजवळ येतात तेव्हा अभिषेक म्हणतो निघा. स्वराला ज्या व्यक्तीला भेटायचं होतं त्या व्यक्तीला आता ती भेटली आहे, त्यामुळे तुम्ही आता तिचा अजिबात पाठलाग करू नका म्हणून अभिषेक आता त्यांना घालवून देतो. त्यावेळी स्वरा आता पुढे पाहते तर तो शुभंकर असतो, त्यामुळे तिच्या जीवात जीव येतो. आता खूपच रडत असते. त्यामुळे शुभंकर विचारतो, स्वरा बाळा, अगं घरातील सर्वजण तुला किती शोधण्याचा प्रयत्न करतायत, तू होती तरी कुठे? त्यावेळी ती आता खूप रडत असते, काही बोलत नाही. मग आता शुभंकर काही वेळाने तिला बोलतं करतो आणि विचारतो, काय झालं, तू कुठे होतीस एवढे दिवस? त्यावेळी स्वरा म्हणते, तुम्हाला काय सांगू ते कळतच नाही, कारण माझी आई जिवंत असूनही मनुका काकूने तिला किडनॅप करून कुठेतरी नेऊन ठेवलंय आणि माझ्या बाबांचा तिकडे ॲक्सिडेंट झालाय, ते आता सिटी हॉस्पिटलमध्ये आहेत. तेव्हा शुभंकरला एकापाठोपाठ दोन धक्के बसतात, ते म्हणजे वैदेही जिवंत आहे आणि मोनिकानेच तिला किडनॅप केलंय, त्याचबरोबर मल्हारचा ॲक्सिडेंट. तेव्हा मल्हारचा ॲक्सिडेंट कुठे आणि कसा झाला असं शुभंकर विचारतो. त्यावेळी आता सगळं काही अगोदरपासून स्वराही सांगू लागते आणि मोनिकाला दिसतंय तरीही ती आंधळं होण्याचं नाटक करते हे देखील सत्य आता ती सगळं काही सांगते. त्यामुळे शुभंकरला मोनिकाचा खूप राग येतो. तेव्हा तो म्हणतो, बाळा आता तू इथून कुठेही जायचं नाही, मी आता तुला इथून सोडणारच नाही, कारण मल्हारची तिकडे अवस्था बिकट आहे, मग तुला तर तिकडे जायलाच हवं. तेव्हा स्वरा म्हणते, नाही, मला मंदिरात जायचं आहे माझ्या बाबांसाठी प्रार्थना करण्यासाठी, कारण त्यांचे 50%च वाचण्याचे चान्सेस आहेत. आता असं म्हटल्यावर शुभंकरला अजूनच जबर धक्का बसतो. ते दोघेही बोलत असताना इकडे समोरूनच मोनिका येत असते, त्यामुळे स्वरा खूप घाबरते आणि मनुका मॅडम आली असं म्हणून ती तेथून धावत जाते. तेव्हा शुभंकर देखील तिच्या पाठोपाठ धावतो. तर अभिषेक आता मागे पाहतो तर मोनिकाला स्पष्टपणे दिसत असल्याचं त्याला समजतं. तेवढ्यातच मोनिका देखील आता अभिषेक आणि शुभंकरला पाहते आणि काठी टेकवतच येण्याचं नाटक करते. त्यावेळी आता शुभंकर देखील मोनिकाकडे खूपच रागात पाहत असतो. तेव्हा मोनिका आता जवळ येते आणि एक्सक्यूज मी, कुणी आहे का, मला माझ्या हजबंडसाठी मेडिसिन आणायला जायची आहे, रोड क्रॉस करण्यासाठी कुणी मदत करतं का असं ती विचारत असते. त्यावेळी शुभंकर रागातच म्हणतो, मला माहीत आहे की तू कशी आहेस, कारण तुझ्या वागण्यावरून आणि चालण्यावरूनच दिसते की तू फक्त नाटक करतीये. तेव्हा कोण आहे असं ती विचारते. शुभंकर रागातच म्हणतो, एवढीही नाटकं करू नकोस, तू मला पाहिलंय की मीच आहे म्हणून. तुझे हे काही नाटक करतीये ना की आंधळ होण्याचं, तुला काय वाटलं मी ओळखू शकत नाही का? अगं मी केव्हाच तुला ओळखलंय आणि मला कधीच माहीत आहे की तू फक्त आंधळ होण्याचं नाटक करते. तेव्हा ती म्हणते, काही पण का बोलतोस तू? अरे मी माझ्या नवऱ्यासाठी मेडिसिन आणायला इथून चालले आहे, हातात काठी आहे, तुला दिसत नाही का? त्यावेळी रागातच शुभंकर म्हणतो, ही नाटकं अगोदर बंद कर आणि त्या वैदेहीच्या बाबतीत तू जे काही केलं आहे ना ते तर मी तुला सोडणारच नाही आहे, कारण मला माहीत आहे वैदेही कुठे आहे ते आणि वैदेही जिवंत आहे ते तू तिला किडनॅप करून ठेवलं आहेस. तेव्हा तू काही पण काय बोलतो शुभंकर, असं मोनिका खोटं बोलते. हा शुभंकर म्हणतो, काहीही झालं तरी मी तुझं पितळ उघड पाडणारच. हे वैदेहीला खूपच उचक्या लागत असतात म्हणून ती म्हणते की भाऊ मला पाणी घेऊन या. आता तिला समजत नाही नक्की कोण तिची आठवण काढते, स्वरा की मल्हार. तेवढ्यातच आता तो माणूस तेथे पाणी घेऊन येतो. त्यावेळी तो त्याच्या मोबाईलवर बातम्या पाहत असतो. तेव्हा वैदेहीसुद्धा ती बातमी ऐकत असते की मल्हारचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि 50%च वाचण्याचे चान्सेस आहेत. आता हे ऐकताच वैदेहीला खूप मोठा धक्का बसतो. ती पाण्याचा ग्लास खाली ठेवते आणि त्याच्याकडून पटकन तो मोबाईल ओढून घेत सर्व बातमी ऐकते आणि मल्हारच्या डोक्याला जबर मार लागलेला असतो. तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, बापरे, माझ्या मल्हारला माझी खरंच खूप गरज आहे, मला जायलाच हवं, असं म्हणून आता ती त्या माणसाला रिक्वेस्ट करत असते की मला जाऊ देत, नाहीतर मी जर पोलिसांना सांगितलं तर तुम्हाला खरंच पोलीस घेऊन जातील, पण मल्हारला आता माझी खूप गरज आहे. तेव्हा कोण मल्हार, तुला समजतं का मल्हार म्हणजे नक्की कोण आहे, असं आता तो गुंड रागातच म्हणतो. तिच्या हातातून तो मोबाईल तो हिसकावून घेतो आणि म्हणतो, अजिबात तू कुठेही जायचं नाही. ती आता स्वतःला सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करते. आता तिचे सर्व प्रयत्न हे अयशस्वी ठरतात. त्यानंतर आता स्वरा कुठे गेली असेल हा प्रश्न शुभंकरला पडतो. म्हणूनच तो आता अभिषेकला विचारतो, कुठे गेली असेल रे स्वरा, कारण अर्धवटच तिच्याबरोबर बोलणं झालं, मोनिकाने खूप मोठा घोळ केला म्हणून हे असं सगळं काही झालं. त्यावेळी अभिषेक म्हणतो, काळजी करू नको, स्वरा इथे असेल कुठेतरी, परंतु त्या मल्हारचं काय झालं ते पाहायला हवं. तेवढ्यातच आता निरंजन मामाचा कॉल येतो. तेव्हा ते मल्हारच्या तब्येतीबद्दल सगळं काही अभिषेकला सांगतात. अभिषेक म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, आम्हाला स्वरा आता भेटली होती, परंतु तिने आम्हाला सांगितलंय माझ्याबद्दल कुणाला सांगू नका. मोनिकाला पाहून ती घाबरून पळून गेली. त्यावेळी आता निरंजन मामा म्हणतात, हो का, मलाही ती दिसली होती, परंतु लगेच पळून गेली, असं का करते ना कळतच नाही. तेव्हा शुभंकर म्हणतो, ती मोनिकाला खूप घाबरली आहे त्यामुळे सारखी पळून जाते. त्यानंतर आता मल्हार कसा आहे असं शुभंकर पुन्हा एकदा त्याची विचारपूस करत विचारतो. त्यावेळी मल्हार ऑपरेशन आता झालं आहे, ते ठीक आहेत, परंतु वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहे, 50-50% असं आता निरंजन मामा म्हणतात. तेव्हा शुभंकर म्हणतो, जे काही होईल ते मला लवकर कळवा. अजिबात तुम्ही स्वराची काळजी करू नका, मी स्वराला आता शोधायलाच निघालोय, मी आणि अभिषेक आहे. आणि विजय दादाला सर्व काही सांगून टाका, निदान स्वरा भेटते हे तरी सांगून टाका, कारण त्यांना उगीच काळजी वाटायला नको, कारण ऑलरेडी मल्हारचं टेन्शन आहेच त्यांच्या डोक्यावर. तेव्हा ठीक आहे असं निरंजन मामा आता म्हणतात आणि फोन ठेवतात. फोन ठेवल्यानंतर विजय विचारतो, काय झालं, कुणाला काय कळवायचंय, मला अगोदर सांगा निरंजन भाऊ. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, शुभंकरचा कॉल आला होता, त्याने माझ्याकडे जरा स्वराबद्दल त्याचबरोबर मल्हारबद्दल चौकशी केली, पण तो म्हणत होता की स्वरा त्याला दिसली होती पण काही न बोलताच तेथून पळून गेली. तेव्हा आता विजयला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, अशी स्वरा पळून का जाती मला तर कळतच नाही, नक्की तिच्या मनात काय आहे, कुणाची भीती तिला वाटते हे आपल्याला समजायला हवं ना. दुसरीकडे स्वरा आता मंदिरात आलेली असते आणि खूप रडत असते, साईबाबांकडे प्रार्थना करत असते, काहीही झालं तरी माझ्या आईबाबांच्या आयुष्यातील दुःख तू बाजूला कर, कारण माझे बाबा आता हॉस्पिटलमध्ये आहेत, माझ्या आईला मोनिका काकूने किडनॅप करून ठेवलं आहे. त्यावेळी गुरुजी आता तेथे येतात आणि विचारतात, काय झालं बाळा? ती आता रडतच सांगते, माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि डॉक्टरांनी 50% वाचण्याचे फक्त चान्सेस दिले आहे, माझ्या आईला किडनॅप करून ठेवलं आहे, आता ती कुठे आहे ना तेही कळत नाही आहे, काय करावं ना कळतच नाही, कारण माझाही आता नाईलाज झाला आहे, म्हणून मी साईबाबांकडे प्रार्थना करण्यासाठी आले. त्यावेळी आता गुरुजी म्हणतात, काळजी करू नको, तुझी दोन्हीही कामं होणार आहेत, त्यामुळे तू फक्त मनोभावे देवाचं नाव घे, देवाच्या पायाजवळ बस आणि त्यांचं नामस्मरण कर. तेव्हा आता स्वरा मागे पाहते तर एक काकी तेथे प्रदक्षिणा घालत असतात, म्हणूनच ती आता म्हणते, मी नुसती साईबाबाच्या पायाजवळ बसणार नाही, तर आता मी काहीतरी करणार आहे, असं म्हणून ती तेथे असणारं पूजेचं ताट घेते आणि मोबाईल साईबाबांच्या पायाजवळ ठेवत म्हणते की बाबा आता तूच याचं रक्षण कर, असं म्हणून ती लगेच आता प्रदक्षिणा घालण्यासाठी जाते. दुसरीकडे आता मोनिका ही खूप रडण्याचं नाटक करत असते आणि विक्रमला म्हणते, हे हॉस्पिटल असं काय आहे डॅड, अरे ते सगळं देवाच्या भरोशावर सोडतात आणि स्वतः काही प्रयत्न करत नाही, माझ्या मल्हारला जर काही झालं तर मग मी काय करायचं, असं म्हणून ती खूपच रडत असते. आता विजय लगेच तिला समजावतो आणि म्हणतो, मोनिका रडू नकोस, सगळं काही ठीक होईल. त्यावेळी आता विक्रम देखील म्हणतो की हो मोनिका, तू अजिबात काळजी करू नको, आम्ही जरा डॉक्टरांबरोबर बोलून येतो, असं म्हणून इला आणि तो लगेच तेथून जातात. आता पिहू ही खूपच रडत असते. मग आता पिहूला कसं समजावं मोनिकाला कळत नाही. तेव्हा ती आता लगेच तिच्याजवळ जात तिला म्हणते, पिहू काय झालं बेटा, तू अशी का रडतीये, मी देवाकडे नवस करणार आहे, तुझ्या डॅडासाठी तू काळजी करू नकोस. आता मोनिकाचं हे खोटं वागणं, खोटं बोलणं अजिबात पिहूला सहन होत नाही, म्हणून ती मोनिकाचा हात झिडकारते आणि लगेच क्षमाला जाऊन मिठी मारते. तेव्हा आता मोनिकाला खूप राग येतो. ती म्हणते, अगं काय झालं पिहू, तू अशी का वागतीयस? अगं मी तर देवाकडे प्रार्थना केली, एक वेळ माझा जीव घे परंतु तुझ्या डॅडाला वाचव, कारण माझ्यासाठी मल्हार हा खूप महत्त्वाचा आहे, असं म्हणून ती पिहूला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु पिहू काही ऐकतच नाही. ती आता खूपच रडू लागते. त्यावेळी विजय पिहूला समजावतो. मग नंतर आता डॉक्टरांची लगेच धावपळ सुरू होते. तेव्हा डॉक्टरांना विजय विचारतो काय झालं? डॉक्टर काही न सांगता आतमध्ये जातात खरं, परंतु जे वॉर्ड बॉय असतात त्यांना विजय विचारतो काय झालं? तेव्हा ते म्हणतात मल्हार सरांचं इंटरनल ब्लिडिंग अजिबात थांबत नाही आहे. तेव्हा विजय, क्षमा आणि पिहूला खूप मोठा धक्का बसतो. ते तिघेही आता रडू लागतात. तर वॉर्ड बॉय लगेच आतमध्ये जातात. मग आता पिहू लगेच बाप्पाकडे धावत जाते आणि म्हणते की बाप्पा, आमचा सर्वांचा म्हणजे माझा, डॅडाचा, आजीचा, स्वराचा तुझ्यावर खूप विश्वास आहे. मला माहीत आहे माझ्या डॅडाला तू काहीच होऊ देणार नाही. खूपच तळमळीने देवाकडे प्रार्थना करते आणि म्हणते माझ्या डॅडाला तुला बरं करावंच लागेल. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये डॉक्टर आता घरातील सर्वांना म्हणतात की मल्हार कामत काही आमच्या उपचारांना रिस्पॉन्ड करत नाही आहे, त्यामुळे आता फक्त देवाच्याच हातात आहे पुढे काय घडेल ते. त्यावेळी सर्वजण खूप घाबरतात आणि रडू लागतात. दुसरीकडे स्वरा मात्र आता साईबाबांच्या मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालत असते. आता तिचा दिवा तो हातात असणारा विझणार असतो, पण स्वरा आता त्याला हात लावते आणि तो दिवा विझू देत नाही. ती पुन्हा एकदा बाप्पाकडे प्रार्थना करत म्हणते, हे देवा, मी माझ्या मल्हार गुरुजींना काहीही होऊ देणार नाही. ते जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी प्रदक्षिणा घालतच राहणार. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.